महाविहार धम्मभूमी शिवनी येथे विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्यांचा व शैक्षणिक क्षेत्रात यश प्राप्त केलेल्यांचा सत्कार संपन्न. नमस्कार, आपण पाहत आहात Exclusive News 24. मी बाला जगतकर, न्यूज ब्युरो चीफ, बीड येथून थेट लाईव्ह. शिवनी येथील डॉक्टर भदंत आनंद कौसल्यायन नगरी महाविहार धम्मभूमी येथे आज भाद्रपद पौर्णिमेनिमित्त धम्मदेशना व विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम शिवनी येथील धम्म हॉलमध्ये घेण्यात आला. या कार्यक्रमाची सुरुवात धम्म हॉलमध्ये तथागत महात्मा गौतम बुद्ध व परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले RB Attal महाविद्यालय गेवराई येथील प्राध्यापक हेमंत सौद्रमल हे होते. विशेष सत्कार मूर्ती ज्यामध्ये त्यांचा सत्कार करण्यात आला असे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या सेट परीक्षेत यशस्वी विद्यार्थी, त्यामध्ये सचिन सुदामती बबन शिंदे अर्थशास्त्र, नंदिनी प्रकाश जोगदंड अर्थशास्त्र, भाग्यश्री आसाराम रोडगे अर्थशास्त्र, शंकर लालासाहेब कांबळे फिजिक्स यांचा सत्कार करण्यात आला. LR Rode गुरुजी यांचा वाढदिवस होता, त्यानिमित्ताने त्यांनी या ठिकाणी विशेष उपस्थिती होती. त्यांचाही सत्कार संस्थेच्या वतीने करण्यात आला. यावेळी संस्थेचे सर्व संचालक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाची सांगता मान्यवरांची मनोगते ऐकून व धम्मदेशना ऐकून करण्यात आली.